नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे भारतातील लोकांनी कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. तरीही या ग्रहणापूर्वी प्रत्येक राशीवर होणारे विशेष परिणाम. मेष, या आठवड्यात पाहुण्यांसाठी वेळ द्यावा लागेल, खर्च वाढेल. नोकरदार व्यक्तींना फार मेहनत करावी लागेल. राजकीय व सामाजिक क्षेत्रात अडचणीशी सामना करावा लागेल. वृषभ, अडचणीवर सहज मात कराल. कामाच्या व्यापामुळे आरोग्यावर परिणाम होईल. आहार व आरामाकडे लक्ष द्यावे. कला साहित्य क्षेत्रात सन्मान मिळेल. व्यवसायात प्रगती दिसेल. अडचणीवर मात कराल. मिथुन, बौद्धिक क्षेत्रात कौशल्य दाखवाल, यश मिळेल. राजकीय क्षेत्रातील लोकांना अस्थिरता वाटेल, मार्ग मिळेल. मुलांकडून चांगली बातमी मिळाल्याने मानसिक समाधान लाभेल. कर्क, ज्येष्ठ व्यक्ती मदत करतील. खर्चावर नियंत्रण ठेवा. भविष्यात आर्थिक स्थितीवर परिणाम होईल. मुलांच्या विवाहासाठी उत्तम वेळ आहे. सिंह, कुटुंबात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. संयम ठेवा. रागावर नियंत्रण ठेवावे. कोणत्याही कामात घाई टाळा. स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. क्वचित प्रवास होईल. कन्या, राजकीय सामाजिक कार्यातील लोकांना तणावाशी सामना करावा लागेल. आर्थिक चणचण भासेल. गुंतवणुकीचा विचार करावा. तूळ, वरिष्ठ कौतुक करतील. कोर्ट कचेरीवर तुमच्या बाजूने चांगला निकाल लागेल. व्यवसायात लाभ होईल. मानसिक समाधान मिळेल. वृश्चिक, विरोधक माघार घेतील. चांगला प्रभाव पडेल. संधीचा लाभ घ्यावा. आर्थिक स्थिती चांगली राहील. गुंतवणूक करावी. धनु, खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. खोटे आरोप होण्याची शक्यता आहे. सतर्क रहा. रागावर नियंत्रण ठेवा. सावधानता बाळगा. मकर. राजकीय सामाजिक क्षेत्रात नवीन लोक संपर्कात येतील. त्याचा भविष्यात फायदा होईल. समाजात सन्मान मिळेल. नवीन प्रस्ताव येतील. सध्या तेथे दुर्लक्ष करावे. कुंभ. आर्थिक व्यवहार करताना सतर्कता बाळगावी. खर्च वाढेल. काही महत्त्वाची कामे पूर्ण होतील. त्यामुळे मानसिक समाधान मिळेल. मीन. विरोधक परास्त होतील. बऱ्याच अडचणीवर मात कराल. प्रतिस्पर्धी त्रास देतील. तेथे दुर्लक्ष करावे. आरोग्य चांगले राहील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.